नमस्कार मित्रांनो, Marathi Share Market Classes यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन स्टॉक चांगले रिकमेंड करणार आहो, सांगणार आहो आणि मागची जी पार्श्वभूमी आहे त्या स्टॉकची, त्या कंपनीची ती पण सांगणार आहो आणि ते कोणत्या बेसिसवरती सांगणार आहो, पुढे काय भविष्य असू शकते त्यांचं, ते पण मी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत जे व्हिडिओ मी सांगितले आहे, म्हणजे रिकमेंडेशन दिले आहे, तर रिकमेंडेशन बेसिसवरती खूप मेंबर्सनी, स्टुडंट्सनी इन्व्हेस्टमेंट केली आहे. मला पर्सनली कॉल, मेसेज आलेत आणि thank you म्हटलं सगळ्यांनी. तुमचं काय ओपिनियन आहे, तुम्ही जे स्टॉक्स घेतलेले आहे त्याविषयी नक्की तुम्ही पण कळवा, कमेंट करा, आम्हाला मेसेज पण तुम्ही करू शकता. मित्रांनो, आज दोन कंपन्यांचे स्टॉक्स जे मी सांगणार आहे त्यामधली पहिली जी कंपनी असेल ती ती डिपेंड आहे. डिपेंड म्हणजे आता रिसेंटली अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये जी Trade Deal झालेली आहे त्या ट्रेड डीलच्या बेसिसवरती एक कंपनी मी तुम्हाला सांगतो आणि दुसरी कंपनी आहे ती रिसेंटली डिसेंबरचे जे कंपनीचे क्वार्टरली रिझल्ट्स आलेले आहेत त्या बेसिसवरती तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि हे सगळं करण्यासाठी म्हणजे जे रिकमेंडेशन आहे हे सगळं देण्यासाठी मित्रांनो आमची खूप मोठी जबाबदारी बनते, रिस्क बनते, कारण की तुम्ही आमच्या सांगण्यावरून, आमच्या ॲनालिसिसच्या बेसिसवर तुम्ही तुमचे मेहनतीचे पैसे इन्व्हेस्ट करता मित्रांनो. सो जे रिकमेंडेशन देतो त्याच्यावरती आम्ही खूप इनडेप्थ अभ्यास केलेला असतो मित्रांनो. पण तरीही इन्व्हेस्टमेंट करताना तुम्ही रिस्क जी घेता, पैशांची जी रिस्क घेता मित्रांनो, ती खूप जास्त रिस्क घेऊ नका. एवढी रिस्क घ्या की जे स्टॉक्स किंवा जे शेअर्स किंवा जी कंपनी त्याचा शेअर जर रिव्हर्स झाला तर तुमचे पैसे जे आहेत ते त्याच्यामध्ये स्टक होतील, होल्ड होतील. आपण स्विंगचे ट्रेड्स घेतोय सगळे, तर स्विंगमध्ये आपले पैसे तर डायरेक्टली लॉसमध्ये तर जातील नाही, पण एवढेच पैसे इन्व्हेस्ट करा जर एखाद्या स्टॉकमध्ये जर आपण फसलो तर त्याला आपल्याला ॲव्हरेज करता आलं पाहिजे, एवढीच अमाऊंट त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा, बरोबर. सो आता <clears throat> जो स्टॉक आहे, पहिला स्टॉक जी रिसेंटली Trade Deal झालेली आहे, ट्रेड डीलमध्ये पंचवीस टक्क्यावरून अमेरिकेनं अठरा टक्के आपल्यावरती टॅक्स लावलेला आहे. तर त्या ट्रेड डीलचा सर्वात मोठा जो फायदा आहे तो निर्यात करणाऱ्या कंपन्यांना होणार आहे, जे कंपन्या अमेरिकेत निर्यात करतात, ते जे बिझनेस अमेरिकेत आहेत. तर अशी एक कंपनी आहे मित्रांनो, त्या कंपनीचा अडतीस टक्के जो रेव्हन्यू आहे, म्हणजे त्या कंपनीचा अडतीस टक्के जे इन्कम आहे ते अमेरिकेमधून येते. एवढा मोठा बिझनेस त्या कंपनीचा अमेरिकेत आहे आणि कंपनीचं जे भांडवल आहे ते चौऱ्याहत्तर हजार कोटीपेक्षा जास्त आहे. चौऱ्याहत्तर हजार कोटीपेक्षा कंपनीचं भांडवल आहे. मिड कॅप लेवलची कंपनी आहे आणि कंपनीने मागच्या एक वर्षामध्ये पस्तीस टक्के रिटर्न दिले आहेत मित्रांनो, पस्तीस टक्के. आणि आता सर्वात जास्त जो बेनिफिट होईल तर त्या कंपनीला होईल. मी ट्रेड डीलच्या बेसिसवरती मागे पण एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, जो शॉर्ट व्हिडिओमध्ये स्टॉक सांगितला होता, त्या स्टॉकने पण चांगले रिटर्न दिले एका दिवशी. आता स्टॉक सांगणार आहे मित्रांनो, एक मेकॅनिकल स्टॉक, मेकॅनिकल कंपनी आहे आणि कंपनीचं नाव आहे भारत फोर्ज.
Bharat forge ही अशी कंपनी आहे ज्याचा अडतीस टक्के जो रेव्हेन्यू आहे तो अमेरिकेतून येते. कंपनीचे रिटर्न्स मी तुम्हाला सांगितले पस्तीस टक्केपेक्षा जास्त आहेत आणि मिड लेवलची कंपनी आहे. या स्टॉकला तुम्ही बाय करू शकता पंधराशे पन्नास ते पंधराशे साठच्या प्राईस रेंजमध्ये आणि पाच पर्सेंट टार्गेटसाठी तुम्ही त्या स्टॉकला होल्ड करू शकता पंधराशे पन्नास ते पंधराशे साठ. जर उद्या गॅपअप ओपनिंग झाली तर त्या स्टॉकला तुम्हाला बाय इन डीप करायचा, म्हणजे लिमिट ऑर्डर सेट करायची आहे आणि खालच्या प्राईजवरती त्याला बाय करायचा आहे. ओके, कारण की Trade Deal फायनल झालेली आहे तर बऱ्याचशा कंपन्यांमध्ये उद्या गॅपअप ओपनिंग होऊ शकते, तर तुम्ही वरच्या प्राईजवरती शेअरला बाय करू नका. खाली जर आला चाळीसपर्यंत जर आला तरी तुम्ही त्याला बाय करू शकता. पण जर आपल्याला एक आयडियल प्राईज आहे आपली टेक्निकली आपण कॅल्क्युलेट केलेली प्राईस पंधराशे पन्नास ते पंधराशे साठच्या रेंजमध्ये. दुसरा स्टॉक आहे मित्रांनो, रिसेंटली आता क्वार्टरली रिझल्ट्स आलेले आहेत खूप साऱ्या कंपन्यांचे. क्वार्टरली रिझल्टच्या बेसिसवरती मी तुम्हाला एल I सीचा पण स्टॉक सांगितला होता. एल I सीच्या स्टॉकनं पण खूप चांगलं परफॉर्म केलं. एकाच दिवसात सात पर्सेंट जो स्टॉक फसलेला होता त्या स्टॉकने एकाच दिवसात सात टक्के रिटर्न दिले मित्रांनो. तर तो स्टॉक मी सजेस्ट केला होता. फ्रायडेला सगळं मार्केट फसलेलं होतं, अशा फसलेल्या मार्केटमध्ये त्या स्टॉकनं परफॉर्म केलं. तर तुम्ही यावरून एक अंदाज लावू शकता आम्ही जे ॲनालिसिस करतो ते कोणत्या डेप्थमध्ये करतो, किती डिटेलमध्ये करतो. मित्रांनो, हे सगळं ॲनालिसिस करण्यासाठी आम्हाला खूप सारे टूल्स लागतात, सॉफ्टवेअर्स लागतात. हे सगळं पेड सॉफ्टवेअर्स असतात. आम्ही तुम्हाला जे व्हिडिओ देतो किंवा जे ॲनालिसिस करतो ते सगळं फ्रीमध्ये यूट्यूबवरती अपलोड करतो मित्रांनो. आम्हाला त्याबद्दल तर काहीही नको, फक्त तुमचे काय पाहिजे, कमेंट्स पाहिजेत, तुम्हाला आमचे लाईक्स पाहिजेत आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पाठवा. आमचा उद्देश आहे की आपले जे मराठी लोक आहेत ते स्टॉक मार्केटमध्ये ॲक्टिवली आले पाहिजेत आणि त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळालं पाहिजे. खूप सारे लोक स्टॉक मार्केटविषयी निगेटिव्हिटी घेऊन बसलेले आहे आणि का झालं आहे की खूप साऱ्या लोकांचा ऑप्शनमध्ये लॉस झालेला आहे. ऑप्शन अंधाधून पद्धतीने लोक करत राहिले आणि त्यांचं याच्यात खूप जास्त नुकसान झालेलं आहे. तर स्विंग ट्रेडिंग मी तुम्हाला सांगतो, स्विंग ट्रेडिंग खूप चांगला पर्याय आहे मार्केटमध्ये पैसे कमवण्यासाठी. तुम्हाला जर इन डेप्थ डिटेलमध्ये जर शेअर मार्केट शिकायचं आहे तर आमचा स्विंग ट्रेडिंग म्हणजे इक्विटीचा कोर्स आहे आणि खूप कमी फीमध्ये आहे मित्रांनो. विद्यार्थ्यांसाठी कमी फी आहे, महिलांसाठी डिस्काउंट आहे, विद्यार्थ्यांसाठी पण डिस्काउंट आहे. म्हणजे सगळ्यांनी घरी बसून शेअर मार्केट शिकलं पाहिजे त्या पद्धतीनं आम्ही डिस्काउंट्स वगैरे अप्लाय केलेले आहे. आणि जे जॉब करणारे लोक आहेत त्यांच्यासाठी पण काही अशी काही खूप जास्त फी नाही आहे, तुम्ही मिनिमम फी आहे. आणि कोणी हँडिकॅप असतील, कोणी फायनान्शियली स्ट्रगलमध्ये असेल, ट्रबलमध्ये असेल, त्यांच्यासाठी पण आम्ही चांगले डिस्काउंट आमच्या को कोर्समध्ये दिलेले आहेत मित्रांनो. तुम्ही कॉन्टॅक्ट करा, डिटेल्स कोर्सचे आणि आमचे नंबर्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. आणि त्या कोर्समध्ये तुम्हाला बेसिकपासून इक्विटी सेगमेंट काय आहे, शेअर मार्केट कशासाठी बनला आहे, स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक्स कसे ॲनालिसिस करतात, कसं होल्ड करायचं, यू एस मार्केटमध्ये आपण कशा पद्धतीने इन्व्हेस्ट करू शकतो, असं खूप सारी डिटेल कोर्समध्ये दिलेले आहे. तुम्ही सिलेबस बघा, सिलेबस पण मी या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे मित्रांनो. आणि ॲक्टिवली शेअर मार्केटमध्ये आहे, एस I पीपासून तर म्युच्युअल फंडपर्यंत सगळं त्याच्यामध्ये सांगितलं आहे. तुमचा वेळ घेतला कोर्सच्याबद्दल. आता स्टॉकबद्दल येऊ मित्रांनो.
टाटा ग्रुपची कंपनी आहे, टाटा ग्रुप, ओके, नीट ऐका, टाटा ग्रुपची कंपनी आहे आणि कंपनीनं कंपनीनं जे क्वार्टरली रिझल्ट्स आहे या क्वार्टरमध्ये एवढं जबरदस्त परफॉर्म केलं आहे मित्रांनो की कंपनीचं जे प्रॉफिट आहे या क्वार्टरमध्ये, म्हणजे या तीन महिन्यातलं जे प्रॉफिट आहे कंपनीचं ते सातशे टक्क्यानं वाढलं. इमॅजिन करा, सातशे टक्क्यानं प्रॉफिट वाढलं आहे कंपनीचं. मागच्या मी तुम्हाला माझ्या स्क्रीनवरती मी आकडे लिहिलेले आहेत. एक वर्षा अगोदर म्हणजे याच क्वार्टरमध्ये एक वर्षा अगोदर कंपनीला फक्त दोनशे पंच्याण्णव कोटी रुपयाचं प्रॉफिट झालं होतं. दोनशे पंच्याण्णव कोटी रुपयाचं प्रॉफिट झालं होतं एक वर्षाआधी आणि एक वर्षानंतर या क्वार्टरमध्ये कंपनीला प्रॉफिट झालेलं आहे दोन हजार सातशे तीस कोटी रुपयाचं. दोन हजार सातशे तीस कोटी, दोनशे पंच्याण्णव कोटी आणि दोन हजार सातशे तीस कोटी रुपये कुठं. तर कंपनीनं त्यांचा बिझनेस कशा पद्धतीनं वाढवला असेल. टाटा ग्रुप तर आहेच मित्रांनो ऑलरेडी, म्हणजे बिझनेस ग्रो करण्यामध्ये टाटाचं खूप मोठं नाव आहे, काही सांगण्याची गरज नाही त्यामध्ये. तर व्हॉल्यूममध्ये पण कंपनीनं चांगली ग्रोथ केलेली आहे. स्टॉक या कंपनीचा अडकलेला होता, मागच्या वर्षभरात अडकलेला होता, पण या क्वार्टरमध्ये कंपनीनं चांगला परफॉर्म केलेला आहे आणि पुढचे दोन महिने कंपनीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. स्टॉकमध्ये खूप मॅसिव्ह रॅली येऊ शकते सोमवारी. हा पण गॅपअप ओपन होण्याची शक्यता आहे. कंपनीचं नाव आहे मित्रांनो टाटा स्टील. ओके, टाटा स्टीलच्या शेअरला तुम्ही बाय करू शकता. गॅपअप ओपन होण्याची शक्यता आहे टाटा स्टील पण उद्या, तर टाटा स्टीलला तुम्ही बाय करू शकता एकशे पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव रुपयाच्या प्राईस रेंजमध्ये. जर गॅपअप ओपनिंग झाली, वरच्या प्राईजवर जर शेअर ओपन झाला तर खाली येण्यासाठी वेट करा, लिमिट ऑर्डर सेट करा, त्या प्राईजवर तुम्ही बाय करा. खूप जास्त वरच्या प्राईजवर बाय करू नका, नाहीतर काय मी सांगितलं आणि तुम्ही कोणत्याही प्राईजला जर शेअरला घेतलं तर उद्या तुम्ही अडकू नका शेअरमध्ये, कारण की गॅपअप ओपन झाल्यानंतर कमी प्रोबॅबिलिटी असते की तो स्टॉक सेम डे मूव्ह होईल म्हणून. आणि सगळं रिकमेंडेशन जे आहे ते स्विंग ट्रेडिंगसाठी आहे. ओके, आता एक लक्ष द्या मित्रांनो, जर तुम्ही एखादा शेअर खरेदी करता आणि तुम्हाला सेम डेला त्याच्यामध्ये कमीत कमी अडीच तीन टक्के जर प्रॉफिट होत असेल, जरी तो तुम्ही स्विंग ट्रेडिंगसाठी घेतला तर त्याला सेम डेला सेल करायचं. हे प्रो टिप आहे सगळ्यांसाठी. ओके, I hope की जे माहिती मी दिली आहे ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजली असेल. तर दोन्ही शेअर तुम्ही घ्या, पहिला आहे भारत फोर्जचा आणि दुसरा आहे टाटा स्टीलचा. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, व्हिडिओ सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. आणि आमच्या लिंकच्या थ्रू तुम्ही नक्की डीमॅट अकाउंट ओपन करा. आमच्या लिंकच्या थ्रू डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला आम्ही आमच्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेतो. त्या ग्रुपमध्ये पण आम्ही स्टॉकचे रिकमेंडेशन देत राहतो मित्रांनो. तर आमच्या खाली लिंक आहे, त्याच्या थ्रू तुम्ही डीमॅट अकाउंट नक्की ओपन करा. धन्यवाद.